अभोण्यात सामाजिक विधायक कामांच्या संकल्पनेत शिवजन्मोत्सव साजरा. एकोणवीस फेब्रुवारी शिवजन्मोत्सवानिमित्त विविध सामाजिक विधायक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी दहा वाजता अभोणा गावातील ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ व परिसरातील सर्व शिवभक्तांच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन. सकाळी आठ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. एकशे एक रक्त पिशवीचा मानस. तसेच संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांनी महिलांची सामुदायिक महाआरती अनाथ निराधार आश्रमातील मान्यवरांच्या हस्ते आरती होणार आहे. त्यात माननीय काश्मीरा संखे, उपजिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कळवण यांच्या हस्ते समाजात विशेष काम करणाऱ्या महिलांना प्रेरणा मिळावी म्हणून जिजाऊ नारी शक्ती सन्मान दोन हजार सव्वीस पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे. यावर्षीचा सन्मान सौ सरिता गंगाजी पगार, संचालिका, सप्तशृंगी अनाथ व आश्रम वृद्धाश्रम नांदुरी यांची निवड करण्यात आली आहे. गिरणा वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक खुशाल देवरे, अभोणा.
आपलं पोरग ज्या शाळेत जातं ना, त्या शाळेतल्या शिक्षकाला भेटायचं आणि शाळेतल्या शिक्षकाला फक्त एकच सांगायचं की बाबा, तू आजपर्यंत आम्हाला काय शिकवले? शाळेत बाराखडी शिकलाय का तुम्ही? काय ब कशाचा असतो? भटजीचा. ग बघा, तुमच्या आणि माझ्या गावामध्ये सहाशे किलोमीटरचं अंतर आहे, पण तुम्हाला पण ते शिकवले, मला पण ते शिकवले. इथून पुढे शाळेत जायचं, शाळेतल्या शिक्षकाला भेटायचं, एक सांगायचं, माझ्या पोराला इथनं पुढं क कमळाचा, भ भटजीचा, ग गवताचा, श शामृगाचा शिकवू नका. इथनं पुढं माझ्या पोराला क कमळाचा नव्हे, क कर्मवीर भाऊराव पाटलांचा शिकवा, ब भटजीचा नव्हे, भ भगतसिंगाचा शिकवा आणि श शामृगाचा नव्हे, श छत्रपती शिवाजी महाराजांचा माझ्या पोराला शिकवा. शाळेतलं परिवर्तन होणार आहे. ही पिढी खऱ्या अर्थाने शाळेत घडणार आहे. आमचं कसं झालं माहितीये का? आमचं बारकं पोरगं असतं आबोण्याचं, ते रांगत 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 कोपऱ्यात जातं. आई जाते, धपाट टाकते, सांगते, बाबा तुमच्या गावचं पोरग कोपऱ्यात जाऊ नको बरं का, त्या कोपऱ्यात भाऊ असतो, त्याला माघारी घेऊन येते. बेन तुमच्या गावचं जर रांगायला शिकतं, रांगत रांगत कोपऱ्यात जात. आई परत जाते, तुला सांगितले नव, धपाट टाकते, तर कोपऱ्यात जाऊ नको, कोपऱ्यात भाऊ असतो, परत माघारी घेऊन येते. पोरग चालायला लागतं. पोरांची जात अशी, जाऊ नको म्हणलं तर तिथं शंभर टक्के जाणार. हे पोरग चालत चालत परत कोपऱ्यात जातं, आई परत.